कोयना शिक्षण संस्थेचे श्री. धारेश्वर हायस्कुल दिवशी खुर्द येथे शिक्षण घेत असलेली 1994 ते 95ची दहावीची बॅच 25 वर्षानंतर 2021मध्ये एकत्र आली. 25 वर्षानंतर भेटल्यानंतर चैतन्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम खोपोली येथे सर्वांनी बाबांचे आशीर्वाद घेतले आणि सगळेजण एकमेकांची विचारपूस करू लागले. फार आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. सर्वांनाच बालपणीतील शालेय जीवनातील अभ्यासासोबत शिक्षक स्टाफ तसेच शालेय जीवनातील गमती जमती आठवू लागल्या. सध्या कोण कुठे काय करतंय हेही माहीत नव्हते. परंतु अनेक वर्षानंतर भेट झाल्यामुळे सर्वांची माहिती कळाली. तसेच माजी विद्यार्थिनी यांना सर्वांच्या वतीने भाऊबीज करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थी विलासराव मोहिते, पोपटराव कदम, विलास कदम, वसंत कदम, मारुती कुराडे, दीपक कदम, राजू पवार, अजित पाटणकर, आनंदा जाधव, अजय पवार, महेश गुजर, हिरा सुतार, योगिता पाटणकर, रेखा कांबळे तसेच अंकुश शिंदे हे सर्वजण 25 वर्षानंतर एकत्र आले. पंचनामा न्यूजसाठी पाटण शहर प्रतिनिधी नितेश गायकवाड.